नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर जाधव पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपले R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबद्दल काही नवीन अपडेट्स जे आहेत ते या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. आणि या ठिकाणी कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी जे पैसे आहेत ते मिळणार आहेत आणि कोणाचे जे आहेत ते जे त्यांची पात्रता आहे जी वैध अवैध ठरवण्यात येणार आहे मित्रांनो. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण जर या अगोदर जर आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला देखील नक्की विसरू नका मित्रांनो. चला तर मग आता जास्त वेळ न घेता सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. मित्रांनो, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसाठी जे काही तुम्ही अर्ज केलेले आहेत आणि ज्या काही महिलांना आतापर्यंत या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे आणि ज्या महिलांना लाभ मिळालेला आहे त्यांनी आपली जी अर्जाची स्थिती आहे, जी आपल्याला मिळालेले पैसे ते या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे बघता येणार आहे आपण या व्हिडिओमध्ये हे बघणार आहे मित्रांनो. आणि ज्या महिलांना अद्यापही या ठिकाणी पैसे मिळालेले नाही आहेत तर त्यांच्यासाठी काय अडचण येत आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम सर्वप्रथम आपल्या गुगलवरती जायचं आहे आणि तिथे आपल्याला सर्च करायचं आहे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना असं या ठिकाणी सर्च केल्यानंतर या ठिकाणी जी एक नंबरची वेबसाईट असणार आहे ती या वेबसाईटला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला या ठिकाणी अर्जदार लॉग इन आहे, या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपण लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी फॉर्म भरला होता तर फॉर्म भरताना जो आपण इथे मोबाईल नंबर दिलेला आहे रजिस्ट्रेशनसाठी तो मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड देखील टाकून घ्यायचा आहे. पण आता तुम्ही खूप दिवसानंतर या ठिकाणी जर वेबसाईटवरती भेट देत असाल आणि तुम्ही जर पासवर्ड विसरलेला असाल तर तुम्हाला काही करायचं नाही आहे, फक्त इथं फॉरगेट पासवर्ड नावाचा ऑप्शन आहे, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशनच्या टायमाला या ठिकाणी दिला होता तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो कॅप्चर कोड दिसत आहे तो टाकायचा आहे आणि सबमिट ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे, तुम्हाला तुमचा पासवर्ड तिथं परत टाकायचा आहे जो तुम्हाला नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. त्याच्यानंतर ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट करायचा आहे. लगेचच तुमचा जो पासवर्ड आहे तो या ठिकाणी इथं सेट होणार आहे. पासवर्ड सेट झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचा आहे. पण जर आपण हा जो फॉर्म आहे तो इतर कोणाकडून जर भरून घेतला असाल, नेट कॅफेवर वगैरे भरला असेल तर त्या ठिकाणी जो त्या नेट कॅफेवाल्याचा किंवा संबंधित व्यक्तीचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरतून जे आहे ते तुमचं फॉर्म भरला गेलेला आहे तर तुम्हाला त्याच्याकडे जायचं आहे आणि तिथून जे आहे ते तुमचं लॉग इन करून या ठिकाणी जे स्टेटस आहे ते चेक करायचं आहे की नेमकं फॉर्म का आपला जो आहे तो अजून अप्रूव्ह झालेला नाही आहे किंवा या ठिकाणी जे पैसे आहेत ते तुम्हाला आलेले नाही आहेत आणि बाकी सर्व गोष्टी आपण या ठिकाणी इथं बघणार आहोत मित्रांनो. पण आता ते या ठिकाणी काय करू, आपण मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी सर्वप्रथम लॉग इन करून घेऊया.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण लॉग इन सक्सेसफुल झालेलो आहोत आणि लॉग इन झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल्स या इथे जे आपल्याला ॲप्लिकेशन मोड जे दिसत आहे त्या ॲप्लिकेशन मोडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे तुम्ही या ठिकाणी जे आहे तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तुमचं नाव, तुमचं जे ॲप्लिकेशन नंबर येतो या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे, तुमचा फोटो या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यानंतर ना जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभ घेत असाल तर इथं तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर जे आहे ते या ठिकाणी आपण बघू शकता, शेवटी एक आयकॉन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, तिथं तुम्ही क्लिक करून तुमचे आतापर्यंत जे मिळालेले जे पैसे आहेत ते पैसे आपण या ठिकाणी इथं चेक करू शकता. कोणत्या अकाउंटला आपल्याला या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत, कोणत्या तारखेला या ठिकाणी आपल्याला पैसे जे आहेत ते मिळालेले आहेत आणि आपल्याला सर्व लाभ आतापर्यंत किती मिळालेला आहे ते या ठिकाणी आपण बघू शकतो. आतापर्यंत या ठिकाणी साडेसात हजार रुपये आपल्याला मिळालेले आहेत मित्रांनो. आणि त्याच्यानंतर ना आता तुम्हाला काय करायचं आहे, तर आता या ठिकाणी काय होणार आहे मित्रांनो, ज्या काही महिलांचं या ठिकाणी जे आहे ॲप्लिकेशन जे रिजेक्ट होणार आहे तर या ठिकाणी तुम्हाला त्याचं जे कारण आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे आणि आपला फॉर्म का रिजेक्ट झालेला आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. पण आता आपण या गोष्टीवर विचार करणार आहोत की आतापर्यंत ज्या काही महिला अजून बाकी आहेत, ज्यांचं जे फॉर्म भरलेला आहे पण अप्रुव्हल अजून आलेलं नाही आहे, तर त्यांना काय करायचं आहे त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर ज्या महिलांचे जे फॉर्म अजून पेंडिंगमध्ये आहेत त्यांचं या ठिकाणी जे रिझन आहे ते पेंडिंग असल्याचं आणि किंवा रिजेक्ट झालेलं आहे त्या रिजेक्ट का झालं तर या ठिकाणी याचं जे आहे ते तुम्हाला कारण जे आहे ते या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. जसं तुम्ही या शेवटच्या आयकॉनवरती क्लिक करणार आहात त्याच्यानंतर या ठिकाणी जर तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झालेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला रिजेक्ट म्हणून दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर तो जो फॉर्म आहे तो आपला रिजेक्ट का झालेला आहे, कोणत्या कारणामुळे, कोणते डॉक्युमेंट्स कमी असल्यामुळे या ठिकाणी जे आहे ते आपला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, ती सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी बघायला लवकरच मिळणार आहे. तर आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना, तर याचा जो आता जो जो हप्ता आहे, जो येणारा नवीन डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो या ठिकाणी कधी जमा होणार आहे, तर त्याच्याबद्दल देखील आपण थोडीफार माहिती आता घेणार आहोत. हप्ता हा लवकरच या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला जमा होणार आहे. आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमार्फत या ठिकाणी जे महिलांना आहे ते दर महिन्याला या ठिकाणी दीड हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत होते. तर जुलै महिन्यापासून महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली होती. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या असे पाच महिन्याचे हप्ते या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जे आहे ते जमा करण्यात आलेले आहेत. त्यापैकी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हा एकत्रित आचारसंहितेपूर्वी या ठिकाणी जो आहे तो महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर महिलांच्या खात्यावरती आतापर्यंत साडेसात हजार रुपये या ठिकाणी या योजनेमार्फत जमा जमा करण्यात आलेले. पण आपल्याला काय प्रश्न पडलेला आहे, आता जो डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता या ठिकाणी आपल्याला कधी या ठिकाणी टाकण्यात येणार आहे आणि हा हप्ता कितीचा असणार आहे, पंधराशे रुपयाचा हा हप्ता असणार आहे की एकवीसशे रुपयाचा, तर या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यानंतर राज्यात जी आहे ती आचारसंहितेमुळे जी योजना आहे ती रखडलेली होती, मात्र पुन्हा एकदा या आचारसंहिता संपताच या योजनेच्या हालचालीला आहे जो तो वेग आलेला आहे. तर आता डिसेंबर महिन्याचे पैसे या ठिकाणी कधी मिळणार आहे या याच्याकडे सर्वांचे जे आहे ते लक्ष लागलेले आहे. तर आता दिलासादायक तुमच्यासाठी एक बातमी आलेली आहे. ती बातमी म्हणजे ती डिसेंबर महिन्याचे पैसे आता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे आता लवकरच या ठिकाणी जे आहे ते महिलांना साडेसात हजार रुपये जे आतापर्यंत मिळालेले आहेत. त्याच्यानंतरनं ज्या काही महिला अजून ज्या आहेत त्या या योजनेचा ज्यांना लाभ घेतलेला नाही आहे किंवा ज्यांना या ठिकाणी या योजनेचे पैसे मिळालेले नाही त्या देखील महिलांना या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींनी आता या या योजनेमध्ये शेवट जो अर्ज केलेला आहे त्या अर्जामध्ये जे काही तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी जो आहे तो एक प्रोसेस करण्यासाठी जो काही वेळ लागला होता, त्याच्यानंतर जे आहे ते आता त्या महिलांचे जे ज्या काही महिलांचे जे पैसे आतापर्यंत मिळालेले नाही आहेत तर त्या महिलांना या ठिकाणी पैसे जे येण्यासाठी ती सुरुवात झालेली आहे. तर शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात जे आहे ते पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता जो डिसेंबर महिन्याचे पैसे जे आहेत ते येत्या एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला नक्कीच जमा होताना बघायला मिळणार आहे मित्रांनो. याबाबत जे आहे ते भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना जे आहे ते दोन ते तीन दिवसामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तरी आपल्याला या ठिकाणी आता अजून एक प्रश्न असा पडलेला असेल की या ठिकाणी दीड हजाराचा हप्ता जमा होणार आहे की एकवीसशे रुपयाचा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वरतून तर अजून काही घोषणा म्हणजे वरतून काही अपडेट आलेली नाही आहे की एकवीसशे रुपयाचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे की दीड हजाराचा. पण साधारण या ठिकाणी या जो डिसेंबर महिना आहे तो डिसेंबर महिन्याचा या ठिकाणी दीड हजार रुपयांचाच हप्ता या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे आणि एकवीसशे रुपयांचा हप्ता जो आहे तो मिळण्यासाठी अजून थोडाफार वेळ आपल्याला असणार आहे, अशी एक माहिती आहे आपल्याजवळ. तर त्याच्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण या ठिकाणी लॉग इन करून आपली जी आहे ती अर्जाची स्थिती आपल्याला या ठिकाणी बघून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर जे आपल्याला आतापर्यंत जे पैसे मिळालेले आहेत ते किती मिळालेले आहेत हे देखील आपल्याला चेक करायचं आहे. आणि जर नवीन काही अपडेट जर या ठिकाणी आली तर या ठिकाणी त्याच वेबसाईटवरती तुम्हाला अपडेट येणार आहे. तुम्ही लॉग इन करून आपलं जे स्टेटस आहे तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता मित्रांनो. तर जास्त तुम्हाला इकडं तिकडं डोकं लावायचं नाही आहे. जशी माहिती नवीन आपल्या आपल्यापर्यंत येणार आहे तशीच माहिती मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोहोचवणार आहे. तर तुम्हाला जास्ती काहीच नाही करायचं आहे, तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे मित्रांनो. तर सर्व लेटेस्ट माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहणार आहे. कंटिन्यू या योजनेचा मी तुम्हाला पाठपुरवठा करणार आहे मित्रांनो. चला तर मग आता अशाच माहिती अशाच प्रकारच्या नवीन माहितीमध्ये मी तुम्हाला भेटणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.